प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक, काँग्रेस पक्षातील गोंधळ, सत्ताधाऱ्यांचा फायदा या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षातील गोंधळामुळे आणि एकंदरीत कराड तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते हे सध्या या निवडणुकीत कोणती भूमिका घ्यायची यावरून सध्या गोंधळलेले दिसत आहेत आणि या गोंधळलेल्या काँग्रेसच्या भूमिकेमुळे सत्ताधाऱ्यांना फायदा मिळताना दिसतोय, तर त्यामुळं विरोधकांचं नुकसान होताना दिसतंय. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan हे मार्गदर्शकाच्या भूमिकेत आहेत. सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनलच्या विरोधात एकच पॅनल उभा राहावा यासाठी pruthviraj chawan यांनी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. सत्ताधारी पॅनलच्या विरोधात विरोधकांचे दोन पॅनल उभे राहिलेले आहेत आणि या दोन पॅनलमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद ही विभागली गेलेली आहे. काँग्रेसचे कराड उत्तरचे नेते किंवा उत्तरचे तालुका प्रमुख निवासराव थोरात यांनी dhairyashil kadam त्याचबरोबर ramkrushna vetal यांच्या मदतीनं एक पॅनल उभा केलेला आहे. परंतु या निवडणुकीत कराड उत्तरमधील काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचा, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, सर्वच नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा nivas thorat यांना पाठिंबा दिसत नाही. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि कराड दक्षिणमधील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते ॲडव्होकेट udaysingh patil undalkar यांनी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत मनोज घोरपडे यांच्या पॅनलला पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर कराड दक्षिणमधील माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांच्या एका गटाने किंवा यांच्या समर्थकांनी या निवडणुकीत विद्यमान सत्ताधारी पॅनलला म्हणजेच balasaheb patil यांच्या पॅनलचं समर्थन केलेलं आहे. म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत काँग्रेस नेत्यांची भूमिका ही वेगवेगळी दिसून येत आहे आणि या वेगवेगळ्या भूमिकेमुळं कराड तालुक्यातील काँग्रेस पक्षातील जे कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून काँग्रेस पक्षाला मानणारा जो कार्यकर्ता आहे आणि या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत तो जो काँग्रेसचा कार्यकर्ता, जो मतदार आहे, तो काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या भूमिकेमुळे हा गोंधळलेला आहे. अर्थातच या गोंधळलेल्या भूमिकेमुळे या निवडणुकीमध्ये सत्ताधारी गट हा फायद्यामध्ये दिसतोय, कारण कडेगाव गटातून काँग्रेस पक्षाचे नेते, माजी मंत्री, विद्यमान आमदार विश्वजित कदम यांनी विद्यमान सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनलचं समर्थन केलेलं आहे. म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विद्यमान सत्ताधारी पॅनलला काँग्रेस पक्षाचा फायदा हा जास्त प्रमाणात होताना दिसतोय. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिवर्तन करायचंच याच इराद्याने खरं तर विरोधकांनी आपले पॅनल उभे केलेले आहेत, परंतु विरोधकांनी म्हणजेच सत्ताधाऱ्यांच्या विरोधातील जे मतदार आहेत ते दोन पॅनलमध्ये विभागले जाणार आहेत आणि त्याचा थेट फटका हा विरोधकांना होणार आहे. या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पॅनलची भूमिका ठरलेली होती. जवळजवळ पहिल्यापासूनच म्हणजेच गेल्या 15-20 दिवसापासून वेगवेगळ्या गटामध्ये थेट कार्यकर्त्यांशी संवाद साधून balasaheb patil यांनी आपली भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवलेली होती आणि म्हणजेच एक प्रकारे प्रचारात त्यांनी आघाडी घेतलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला विरोधकांचे पॅनल म्हणजेच विरोधकांचा या निवडणुकीत एक पॅनल असणार की विरोधकांचे दोन पॅनल असणार, म्हणजेच एकंदरीत विरोधकांचा एक पॅनल असेल, त्याचबरोबर त्या पॅनलमध्ये कोणाला उमेदवारी द्यायची यावरून विरोधकांमध्ये मतभेद दिसून आले. त्यामुळं विरोधकांचे या निवडणुकीत दोन पॅनल उभे राहिले आणि त्याचा थेट फटका या निवडणुकीत विरोधकांनाच बसेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. म्हणजेच एकंदरीत या निवडणुकीत विरोधकांची ताकद ही विभागलेली आहे. भारतीय जनता पक्षाची ताकद असो अथवा काँग्रेस पक्षाची ताकद असो, ही या निवडणुकीमध्ये खरं तर सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत ही निर्णायक होती, परंतु तीच ताकद विभागल्यामुळं त्याचा थेट फायदा हा सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनलला मिळताना दिसतोय.
त्यामुळं विरोधकांनी एक घोषणा किंवा एक गर्जना केलेली आहे की यावेळी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिवर्तन करायचं, पण ते परिवर्तन सध्या तरी अवघड दिसतंय. म्हणजेच विरोधकांमधील मतभेदामुळं, काँग्रेस पक्षातील मतभेदामुळं किंवा भारतीय जनता पक्षातील मतभेदामुळं किंवा काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाच्या कराड तालुक्यातील किंवा या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काँग्रेस पक्षाचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत त्यांच्या भूमिकेच्या गोंधळामुळं किंवा वेगवेगळ्या भूमिकेमुळं सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनलला फायदा होताना दिसतोय. धन्यवाद. व्हिडिओला like, share आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.